देशासाठी महान कार्य करणाऱ्या महान विभूती राजमाता जिजाऊ माँसाहेब, स्वामी विवेकानंद व नेताजी सुभाषचंद्र बोस यांची प्रतिवर्षी बारा जानेवारी रोजी जयंती साजरी केली जाते. जामखेड येथे गेली पाच वर्षापासून भव्य हाफ मॅरेथॉन स्पर्धा घेऊन या महापुरुषांना अनोखे अभिवादन केले जाते. त्यानुसार याही वर्षी मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशनच्या वतीने भव्य अशा हाफ मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन केले आहे. त्यानिमित्ताने स्पर्धेची पूर्वतयारी व नियोजन करण्यासाठी जामखेड येथील उर्दू शाळेत बैठक संपन्न झाली. यावेळी मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष उपमहाराष्ट्र केसरी बबन काका काशी, ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, मसूद शेख, अण्णा मोहिते, हनुमंत जाधव, धीरज पाटील, सुग्रीव आडाले, महादेव कारले, किशोर सातपुते, सोमाजी मदे, शकील शेख, सुग्रीव ठाकरे, खंडेराव सोळंके, मकरंद पवार, राहुल लेमकर, सुमित फलके, रमेश बोलभट, अमोल भोंडवे, गौतम केळकर, तुळशीराम भोजने, नामदेव काशीद, निवृत्ती लोहार व सर्व क्रीडाप्रेमी शिक्षक उपस्थित होते. यावेळी बोलताना मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशनचे अध्यक्ष उपमहाराष्ट्र केसरी बबन काशीद म्हणाले की,
आपल्या जामखेड शहरात सालाबादप्रमाणे मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्या देशाचे थोर सुपुत्र, संस्काराचे जनक स्वामी विवेकानंदजी, त्याचबरोबर राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त याही वर्षी आपण बारा जानेवारी दोन हजार पंचवीसला राज्यस्तरीय हाफ मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेसाठी दरवर्षीच राज्यातून अनेक, नाशिक असेल, परभणी असेल, नगर असेल, सातारा इथून मुलं ओपन खुल्या गटात भाग घेऊन आपलं कौशल्यपणाला लावून निश्चितच आपल्या घराण्याचं आणि आपल्या देशाचं नाव करत आहेत. याचा आम्हाला निश्चित संस्थेच्या वतीने खूप आ आभार वाटतो आणि त्याचबरोबर तालुक्यातील मुलांना हे बघून एक वेगळी नवचैतन्य निर्माण होतं, त्याचं समाधान निश्चित आम्हाला जाणवतं आणि येणारी पिढी या माध्यमातून अनेक चांगलं काम करीन. आणि हे आपण मल्लविद्या संस्कार कुस्ती फाउंडेशनच्या माध्यमातून एवढंच इच्छितो की येणारी पिढी सशक्त, तंदुरुस्त आणि संस्कारी घडावी या हेतून हे कार्य चालू आहे. धन्यवाद.
मल्लविद्या कुस्ती संस्कार फाउंडेशनच्या वतीने सालाबादाप्रमाणे ही याही वर्षी हाफ मॅरेथॉनच्या स्पर्धा बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केलेल्या आहेत. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातून अनेक जिल्ह्यातले खेळाडू सहभागी होत असतात. याही वर्षी प्रत्येक जिल्ह्यातल्या खेळाडूंनी सहभागी व्हावं असे आयोजकाच्या वतीने विनंती करण्यात येत आहे. या स्पर्धा सहा गटामध्ये होणार आहेत. त्यामध्ये एकवीस किलोमीटर हाफ मॅरेथॉन ही ओपन खुल्या गटासाठी पुरुषासाठी आहे. अकरा किलोमीटर धावणे महिलांसाठी ओपन ही स्पर्धा आहे. त्यानंतर सोळा वर्षाच्या आतील मुलं आणि मुली यांच्यासाठी पाच किलोमीटर धावणे, ज्येष्ठ नागरिकासाठी चार किलोमीटरची आणि बाल अ, गोपाळांसाठी किंवा बालकांसाठी जे दहा वर्षाच्या आतील आहेत त्यांच्यासाठी दोन किलोमीटर धावण्याची स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. निश्चितच संस्कार केंद्राच्या वतीने गेल्या पाच वर्षापासून या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि या स्पर्धेमध्ये अनेक खेळाडू, गुणवंत खेळाडू या ठिकाणी येत आहेत आणि महाराष्ट्र शासनाच्या या स्पर्धेला सहकार्य असतं. त्या स्पर्धेमध्ये जे खेळाडू येतील त्या खेळाडूंची या ठिकाणी राहण्याची व्यवस्था केली जाईल, या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केलेली असते आणि एक चांगल्या प्रकारच्या स्पर्धा, नामांकित स्पर्धा म्हणून महाराष्ट्रातील बरेच खेळाडू या स्पर्धेकडे बघतात. निश्चित यावर्षीही महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातले खेळाडू या स्पर्धेला उपस्थित राहतील असे आमची आमचा मानस आहे आणि ग्रामीण भागातील आपल्या तालुक्यातीलही छोटे छोटे खेळाडू या स्पर्धेसाठी उपस्थित राहतील आणि तालुक्यामध्ये खेळाचं वातावरण, व्यायामाचं वातावरण तयार होण्यासाठी मदत होईल म्हणून ही स्पर्धा एक भव्य स्पर्धा म्हणून जामखेडमध्ये पाहिली जाते. निश्चित या स्पर्धेला आपण सगळेजण उपस्थित राहणार आहेत आणि तालुक्याबाहेरील आणि जिल्ह्यातील किंवा महाराष्ट्रातील अनेक खेळाडूंनी या ठिकाणी या स्पर्धेत उपस्थित राहून त्यासाठी जामखेड तालुक्याच्या वतीने आणि मल्लयुद्ध संस्कार कुस्ती फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी आव्हान करतो आणि मला खात्री आहे की तालुक्याच्या नव्हे तर महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यातून या ठिकाणी हजारो खेळाडू उपस्थित राहतील अशी आम्हाला खात्री वाटते.